नमस्कार. आपल्या हिंदू धर्मात अनेक स्तोत्र आहेत, प्रार्थना आहेत, परंतु अन्य धर्मीयांप्रमाणे जगभरातील हिंदूंना प्रमाण ठरावी अशी कोणती प्रार्थना आहे का? असेल तर ती कोणती, ती कधी म्हटली पाहिजे, तर याबद्दल आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मात हा सर्वात जगातील प्राचीन धर्म म्हणून ओळखला जातो. हिंदू धर्मीय जगातील अनेक कान्याकोपऱ्यात पसरले आहेत आणि त्यांनी आपल्या राहत्या ठिकाणी, परदेशात कुठेही राहिले तरी आपल्या संस्कृतीची पाळेमुळे रुजवली आहेत. हिंदू धर्मात खूप देवी देवता म्हणजे अनेक देवी देवता यांच्या संबंधित आपल्याकडे खूप प्रार्थना आहेत, आरत्या आहेत, स्तोत्र उपलब्ध आहेत. परंतु एकत्र म्हणता यावी अशी कोणती प्रार्थना आहे का, असा सर्वसामान्य सगळ्यांना प्रश्न पडतो. काही जण विचारतात, जशी ख्रिश्चन धर्मी बांधव, जैन बांधव, मुस्लिम बांधव, शीख बांधव इत्यादी अनेक धर्मांमध्ये आपापल्या धर्मात एक प्रार्थना असते जी त्यांच्या जगभरातील बांधवांना पाठ असते. तशी हिंदू धर्मात एखादी प्रार्थना नाही का? आणि असेल तर ती कुठली प्रार्थना आहे? तर ती प्रार्थना वैदिक काळापासून म्हटली जात आहे आणि ती सर्वांना आपल्या पाठ पण आहे बरं का. आपण ती नेहमी म्हणतोही, पण ती हीच का असं आपल्याला माहीत नव्हतं ना. अनेक जणांना असेलही माहीत, पण खूप जणांना माहीत नसेलही. पण आपण आता फक्त तिचं उच्चारण आपण नीट करतो की नाही, ती नीट होते की नाही. काही जण त्याचा काहीही उच्चार करतात, चुकीचा उच्चार करतात, तर तसं होऊ नये आणि त्याचा अर्थ तोही आपल्याला कळावा यासाठी आपण ती प्रार्थना जाणून घेऊया. आधी मी प्रार्थना म्हणते आणि मग त्याचा अर्थही सांगते, म्हणजे आपल्या लहान मुलांना त्याबद्दल माहिती होईल आणि आपण लहान मुलांना ती प्रार्थना स्पष्ट उच्चारात आणि योग्य उच्चारात म्हणायला शिकूया आणि आपणही ती म्हणण्याचा प्रयत्न करूया. ती प्रार्थना अशी आहे. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तनि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमाना संचत यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समस्कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषा आन्तादापरार्धात्. पृथ्वी वै समुद्रपर्यन्ताया एकराळ इति. ॐ तदप्येषा श्लोकोऽभिगीतो मरुताः परिवेष्टारो मरुतस्यावसनग्रहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वो देवा सभासद इति. मंत्रपुष्पांजली समर्पयामी. आता याचा आपण अर्थ पाहूया. ओम यज्ञेन यज्ञमयंती या याचा अर्थ आहे फार पूर्वीच्या काळात मूर्तीपूजा नाही तर यज्ञकर्म हे उपासनेचे प्रकार होते. स्वर्गस्थित परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी यज्ञ हा एकमेव मार्ग समजला जात असे आणि तोच धार्मिक विधीचाही एक भाग होता. आता ओम राजाधिराया राजाय प्रसय्य साहिने या याचा अर्थ असा आहे कडव्याचा, चरितार्थासाठी अर्थार्जन महत्त्वाचेच आहे, हो की नाही? आणि त्यासाठी आपण ही भगवान कुबेर देवांची प्रार्थना, कुबेर हा सर्वात श्रीमंत देव आहे, हो ना, आपण असं मानतो कुबेर, त्यासाठी भगवान कुबेराची प्रार्थना करत आहे. त्यांनी सर्वांची इच्छा पूर्ण करून सर्वांना समाधानी ठेवावे यासाठी ही प्रार्थना आपण म्हणतो. तसंच ओम स्वस्ति साम्राज्यम याचा अर्थ आहे आपले राज्य सर्वांसाठी कल्याणकारी राज्य हो, आमचे राज्य सर्व उपभोग्य वस्तूंनी परिपूर्ण हो, इथे लोकशाहीचे राज्य असू दे.
आमचे राज्य आसक्तिमुक्त, लोक लोभमुक्त हो. खुद्द परमेश्वरांनी पण या विश्वाची सूत्रे सांभाळून सर्वत्र सुव्यवस्था संस्थापित करावी. अगदी क्षितिजा पलीकडे पण या राज्यांचा सीमांचा विस्तार हो. सर्वांना दीर्घायुष्य मिळो आणि सुखी समाधानी जीवन जगण्याचा अधिकार मिळो. आता ओम तदपेश ह्या श्लोकाचा अर्थ असा की हा श्लोकही राज्याच्या हितासाठी, राज्याचा गौरव गाण्यासाठी केला आहे. अशा सुंदर सृष्टीचा, राष्ट्राचा सभासद होण्याचे भाग्य मला मिळो. किती सुंदर प्रार्थना आहे की नाही? ही कोणा एकासाठी नाही, म्हणजे ती सगळ्यांनी म्हणावी, अगदी समस्त सृष्टीसाठी ही आहे. आरती झाल्यावर आपण सगळेच ही मंत्रपुष्पांजली म्हणतो, म्हणतो की नाही? पण आपल्याला त्याचा योग्य अर्थ माहीत नव्हता, योग्य ठिकाणी करायचा न्यास माहीत नव्हता, त्याचे उच्चार, त्याचा अर्थ आपण समजून घेतला नाही आणि तो न घेता आपण म्हणायचो तसंच. त्यासाठी आता जी मी मंत्रपुष्पांजली म्हणाली ते आपण नीट अगदी शिकून घ्या आणि ज्यांना येत नाही त्यांनी आणि त्याचा अर्थ समजून घ्या आणि आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीलाही तो अर्थ आपण शिकूया, जेणेकरून आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या हिंदू धर्माबद्दल त्यांच्यामध्ये प्रेम उत्पन्न होईल आणि त्याचा अर्थ त्यांना कळेल, जेणेकरून आपल्या देशाचं, आपल्या राज्याचे, आपल्या धर्माची माहिती आणि त्याच्याबद्दल त्यांना प्रेम उत्पन्न होईल आणि ते प्रेमाने प्रार्थना ही शिकून समजून घेऊन म्हणू शकतील. जय स्वामी समर्थ.